गोष्ट प्रशासनाला एवढंच सांगायचं, तुम्ही रात्री अपरात्री बारा वाजता कुठली कारवाई करताय?
सरकार यांनी आता आपलं दत्त मंदिर पाडलं.
तुम्हाला कायदेशीर कारवाई करायची ना, तुम्ही स्थानिक लोकांना विचारा. आणि रोड वायडिंगचं जर रोड वायडिंगमध्ये जर कारवाई करायची तर तिकडून करायची होती, तुम्ही डायरेक्ट मंदिरावर कसं काय घाव घातला?
उमरदाड कमीत कमी गेले तीस ते पस्तीस वर्ष हे मंदिर इथं होतं.
पन्नास साठ वर्षापूर्वीचं प्राचीन मंदिर आहे ते दत्त महाराजांचं.
हे मंदिर यांनी इथं पाडलेलं आहे.
आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी अडवून धरून ठेवलं होतं आणि इकडं कटेर आणि बुलडोझर चालून ते मंदिर उद्ध्वस्त करून टाकलं.
मंदिरावरती कारवाई झालेली आहे. बाकी एका भिंतीला पण कुठं म्हणजे हे पण बुलडोजर लावलं नाही, काही केलं नाही, फक्त मंदिर पाडण्यात आलेलं आहे.
दोन वर्षापासून मला म्हणतात की तुम्ही तुमची एन ओ सी द्या म्हणून मंदिर काढायची. मी कशाला देऊ? मी एन ओ सी देऊ कशाला? दत्तदेव आपले वडील आहेत, आपण त्यांचे वडील नाही आहोत. माणसांचा गुन्हेगार झालेला परवडेल, देवाचा गुन्हेगार झालेला नाही परवडणार.
येऊन हे मंदिर पुनर्स्थापन त्यांनी केलं पाहिजे. तोपर्यंत हिंदू समाज हा शांत राहणार नाही. हिंदू समाज हिंसक होऊ नये असं जर का पुणे महानगरपालिकेला वाटत असेल तर त्यांनी त्वरित इथं भव्य मंदिर उभारून द्यावं.